तर कशा आहात मैत्रिणी, मी प्रतिभा जाधव पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Shravani ladies tailor मध्ये. तर पहिल्यांदा तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पफ स्लीव्ज कशा प्रकारे तयार करायचे आहे. त्याच्यामध्ये खूप सारे प्रकार असतात, तर त्याच्यामधला आपण जो एक प्रकार बघणार आहोत जी की आता खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, तर तो ते आपण पफ स्लीव्ज तयार कशा प्रकारे करायचे आहे, cutting व stitching हा पूर्ण आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आपण. त्याआधी काय करायचंय, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूचं घंटीचं हे आयकॉन ही दाबा. त्यामुळे काय होईल, माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि माझा व्हिडिओ तुम्ही सर्वात पहिल्यांदा पाहू शकता. तर चला तर मग जास्त वेळ न घेता सुरुवात करूया.
तर बघा, इथे आपण टाकणार आहोत बाही लांबी दहा इंच आहे आपली बाही लांबी दहावरती आपण एक मार्क करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे एक इंच प्लस म्हणजेच अकरा इंचवरती एक मार्क करून घ्यायचा आहे. आता दंडघेराच्या निम्मे टाकायचं आहे. तर दंडघेरा आहे आपला साडे अकरा इंच, साडे अकराचं मिडल करून घ्यायचं आहे, डबल हाफ करून घ्यायचा आहे सॉरी. तर पावणे सहा इंचवरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर पावणे सहा इंचवरती मार्क करून घेतल्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. आता आपला जो मुंडा आहे तो नऊ इंच आहे ब्लाऊजचा, तर नऊ इंचवरती आपण एक मार्क करून घेणार आहोत. नऊ इंचवरती मार्क करून घेतल्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. दीड इंच शिलाई मार्जिन ॲड केल्यानंतर हे जे पॉईंट आहे त्याच्या आपण लाईन देऊन घ्यायची आहे. ही जी आहे ती फिटिंगची लाईन आहे आणि हे जे आहे ती मार्जिनची लाईन जोडून घ्यायची आहे. आता जिथे आपण नऊ इंचावरती मार्क केलं होतं तिथे आठ इंच एक इंच कमी करून आठ इंचावरती क्रॉस लाईन जॉईंट करून घ्यायची आहे. बघा, क्रॉस लाईन जॉईंट करून घेतल्यानंतर त्याचा मिडलचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर आठ इंच आहे आपला, त्याचा चार इंचावरती आपण एक मिडलचा सेंटर काढून घेतला. अजून एक मिडलचा त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे व वरच्याही साईडला एक मिडलचा सेंटर काढून घ्यायचा आहे. आता वरच्या साईडला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे व खालच्या साईडला दोन लाईन इतकं खाली जायचं आहे. आता आपण आकार देऊन घेणार आहोत बघा स्लीवचा. तर तुम्ही बघू शकता इथे हे जे आहे ते मार्क आपण आकार देण्यासाठी करलं आहे, त्याच्यामुळे आपले आकार जे आहेत ते खूप व्यवस्थित असे येतात. आता काय करायचं आहे, तीन इंच वरती एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर हे तीन इंच आपल्याला कशासाठी लागणार आहे, तर हे जे की आपला पफ आहे त्याच्या प्लेट्स आपल्याला पाडायच्या आहेत. तर प्लेट ज्यासाठी जे तीन इंच एक्स्ट्रा आपण वरती मार्क करून घेतलेला आहे. आता आपण खाली ज्याप्रमाणे आकार दिला त्याचप्रमाणे वरती वरतून खाली अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर इथे आपल्या मुंड्यामध्ये आपण जो आकार आतमध्ये घेतला, थोडासा माझा वरून आलेला आहे तर मी थोडासा कमी करत आहे. मला खूप जास्त प्लेट नको आहेत किंवा फुगा नको आहे म्हणून मी थोडंसं कमी केलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आहे असं जास्त घेऊ शकता. आता इथे आपली ड्राफ्टिंग पूर्ण झालेली आहे. आता आपण स्लीवची कटिंग करून घेणार आहोत बघा. तर कटिंग नेहमी करताना कैचीच्या ज्या पुढच्या टोकाने करावी, म्हणजे काय होतं कटिंग जी आहे ती आपली व्यवस्थित येते बघा. तर इथे आता आपली स्लीव जी आहे ती कटिंग करून झालेली आहे व साईडचं दंडघराच्या साईडने सुद्धा आपण कटिंग करून घेतलेलं आहे बघा इथे. तर आता कटिंग करून झाल्यानंतर आता आपण ओपन करून घेणार आहोत बघा. इथे काय करायचं आहे, हे जे फिटिंगचा कट लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना लक्षात येतं की आपल्याला इथे फिटिंग करायची आहे म्हणून. आता हे जे तीन इंच फक्त प्लेटसाठी घेतलं आहे आपण. तर आता हे एक आहे अशी स्लीव्ज आपली मेन फॅब्रिकवरती आपण टाकून घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवरती टाकून घेतल्यानंतर मेन फॅब्रिक जे आहे ते आपण कटिंग करून घेणार आहोत बघा. तर अशा पद्धतीने आपण इथे मेन फॅब्रिक आपलं कट करून झालेलं आहे. कट करून झाल्यानंतर आता ओपन करून घ्यायचं आहे. आपलं जे मेन फॅब्रिक आहे अस्तरचं आपण साईडला ठेवून देऊयात आणि आता आपण स्लीव जी आहे ती आपली कटिंग करून घ्यायची आहे. दोन त्याचे वेगवेगळे पार्ट करून घ्यायचे आहे. तर इथे बघा माझं थोडं मी व्यवस्थित करून घेत आहे. एका साईडला माझं थोडंसं वेगळ्या कलरचं कापड आहे तर ते आपल्याला थोडंसं कट करून टाकावं लागेल इथे, कारण की ते वेगवेग वेगळ्या कलरचं असेल तर ते मध्येच आल्यानंतर चांगले दिसणार नाही, म्हणून आपण ते कट करून टाकूयात. तर आता कट करून टाकल्यानंतर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर आता दोन्ही पार्ट आपण वेगवेगळे करून घेतलेले आहेत बघा. इथे आपण मला थोडीशी कमी आहे म्हणून मी त्याला जॉईंट देणार आहे बघा. तर इथे मी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत एक दोन दोन इंचाच्या, त्या आता मी जॉईंट करून घेत आहे बघा. जॉईंट करून घेताना सरळ टीप देऊन घ्यायची आहे त्याला. आता याला आपण नंतर एक दाब टीप पण देऊन घेणार आहे बघा. तर पहिलेचे काय केलं होतं मी दुसऱ्याही साईडचा अगोदरच मी जॉईंट करून घेतलेलं होतं, म्हणजे तुम्हाला ही कमी जास्त स्लीव्ज असेल तर लक्षात येईल की कशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे इथे. त्यासाठी मी हे जॉईंट करून दाखवलेलं आहे तुम्हाला. तर इथे दाब टीप पण बघा तुम्ही एकदम व्यवस्थित अशी घेतलेली आहे आपली. तर दाब टीप आपली देऊन झालेली आहे. आता राहिलेला धागा जो आहे तो मी कट करून टाकत आहे बघा. आता कट करून टाकल्यानंतर आपण काय करणार आहोत, आपली स्लीव जी आहे ती एकावर एक ठेवून घ्यायची आहे बघा. दोन्ही आता मी इथे ठेवलेले आहेत. आता आपण अस्तरच्या साईडनी एक टीप देऊन घ्यायची आहे सरळ.
तर आता टीप आपण देऊन घेऊयात बघा. अस्तरच्या प्लेटने पहिले टीप देऊन घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर टीप देऊन झाल्यानंतर आपण पुन्हा एक त्याला अजून परत एक दाबटीपसुद्धा द्यावी लागते. तर आता ती दाबटीपसुद्धा आपण अशा पद्धतीने ओपन करून घ्यायची स्लीव्स आणि आता दाबटीप पण देऊन घ्यायची आहे बघा. तर एकदम व्यवस्थित अशी नखाने थोडंसं प्रेस करून किंवा बोटाने जरी हलक्या हाताने दाबलं तरी व्यवस्थित येत असते. तुम्ही बघू शकता फिनिशिंग एकदम छान आलेली आहे. तर दाबटीप आपली देऊन झालेली आहे बघा. तर देऊन झाल्यानंतर आता आपण धागा कट करून घेणार आहोत. धागा कट करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि पूर्ण कडेने आपण याला परत एकदा पूर्ण टीप देऊन घ्यायचं आहे. आता टीप देऊन मी अगोदरच घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे, हे जे राहिलेलं कड कडेचं कापड आहे ते पण आपण कट करून घ्यायचं आहे बघा. तर आता मी इथे कापड कट करत आहे बघा, व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर इथे माझं कट होतच आलेलं आहे कापड. तर तुम्हाला जर आप खूप सारे आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत तर, तर तेही तुम्ही नक्की जाऊन बघा. स्लीव्हचे आहेत, खूप साऱ्या डिझाईन्सचेही व्हिडिओ आहेत, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तेही तुम्ही जाऊन बघा. तसेच ब्लाऊज cutting संबंध संदर्भातही खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही नक्की जाऊन बघायचे आहेत. आणि तर आता इथे cutting पूर्ण झालेली आहे बघा आपली. आता काय करायचं आहे आपल्याला, फोल्ड करून घेतला आहे मी आणि हे ते जे आपण मार्क केलेलं होतं एक्स्ट्राचं, तर मी थोडंसं वरती कमी घेतलेलं आहे, तिथे कट लावून घ्यायचं. म्हणजे आपल्याला किती प्लेट्स घ्यायचे आहेत त्याच्या मापाप्रमाणे आपल्याला आपल्याला आवडीप्रमाणे तुमच्या म्हणजेच cutting करून घ्यायचं आहे, तिथे नॉच देऊन घ्यायचं आहे. आणि आता आपण प्लेट्स देऊन देऊन घेऊयात बघा. तर अशा पद्धतीने फोल्ड करून टिप्स प्लेट्स ज्या आहेत त्या जिथे दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मी प्लेट्स घेऊन दाखवत घेत आहे बघा. तर पूर्ण या म्हणजे पलीकडच्या साईडचे आहेत ते तोंड जे आहेत ते त्या साईडला करायचे बघा. आणि आपल्या मिडलला आल्यानंतर आपण काय करणार आहोत, पुढच्या ज्या प्लेटचे तोंड आहेत ते आपल्या बाजूला करायचे आहेत. हे कसं होतं की दिसायला खूप छानही दिसतं. तर आता बघा मी आता या साईडच्या प्लेट घेत आहे. आता या प्ले या साईडच्या प्लेट्सच्या म्हणजे तोंड जे आहेत ते आपल्या साईडला करायची.
म्हणजे दिसायला पण खूप छान दिसतं किंवा व्यवस्थितही दिसतं. तर बघा आता आता मी इकडे तुम तुम्हाला दिसत असेल या साईडला मी केलेलं आहे, पलीकडच्या साईडने पलीकडे केले होते. मग हे नेहमी लक्षात ठेवायचं की व्यवस्थित म्हणजे एका साईडने केले की आपल्या ते व्यवस्थित दिसत नाही, दिसायलाही छान दिसतं. तर इथे जे आहेत ते मी प्लेट्स देऊन झालेले आहेत बघा, आपल्या आता होतच आलेले आहेत. तर बघा तुम्ही एकदम छान अशा प्लेट्स आपल्या देऊन झालेल्या आहेत, तर पूर्ण झालेल्या आहेत. आता इथे आपण धागा कट करून घेऊयात बघा. तर तुम्ही बघू शकता याचा पफ जो आहे तो किती छान दिसत आहे, एकदम मस्त अशी आपली स्लीव्ज पण तयार आहे बघा. खूप छान हे पफ वेअर केल्यानंतर खूप छान दिसतो घातल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता खूपच मस्त असा पफ आपला स्लीव्हचा दिसत आहे. तर तयार आहे आपली जी पफ स्लीव्ज आहे ती बघा, खूप अशी मस्त दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पफ स्लीव्ज नक्की तुम्ही ही ट्राय.
तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.